Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकःचोरीच्या घटनांनी नागोबा टेकडी, मखमलाबाद परिसरातील नागरिक हैराण, म्हसरूळ पोलिसांचे दुर्लक्ष, नागरिकांच्या संतप्त भावना. म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील मखमलाबाद नागोबा टेकडी परिसरात गेल्या काही महिन्यांपासून सतत घरफोडी, जबरी चोऱ्या यांचे प्रमाण वाढत चालले आहे. याबाबत नागरिकांनी म्हसरूळ पोलीस ठाण्यात चोरीची तक्रार व नागरिकांचे निवेदन वेळोवेळी दिले, परंतु म्हसरूळ पोलीस याकडे दुर्लक्ष करत असून उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. आतापर्यंत झालेल्या चोऱ्यांमध्ये सोन्या चांदीचे देव दागिने, घरगुती वापराचे साहित्य, रोख रक्कम यांचा समावेश आहे. काल दिनांक 7 मार्च रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास परिसरातील नागरिकांनी एकत्रित येत पोलीस प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला. त्यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजशी बोलताना सांगितले की पोलिसांनी तात्काळ या चोरांचे सत्र थांबवावे, अन्यथा पोलीस प्रशासनाच्या विरोधात मोठे जन आंदोलन केले जाईल. म्हणून या परिसरातील चोरींच्या घटना थांबविण्यासाठी पोलीस प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
आणि ज्यांच्याकडे तपास दिला ना ते
बोलू ना? सदर सर्व परिसरातील नागोबा टेकडी चौकातील हे सर्व रहिवासी आहे. हा परिसर मखमलाबाद एरियात येतो. म्हणजे गेल्या 4-5 महिन्यापासून आमच्याकडे महिन्याआड म्हणजे 15 दिवसाला कुठं ना कुठं चोरी होते. चोऱ्या पण एवढ्या जबरदस्त होत आहे, कोणाचे 10 लाख, कोणाचे 1 लाख, कोणाचे 1.5 लाख. इकडं सगळे हातावरचे माणसं आहे, सर्व सर्व्हिसवाले माणसं आहे. संध्याकाळी दमून थकून आल्यावर झोप एवढी गाढ लागते, त्याच्यामुळं काय होतं काही नाही. आणि चोरीचं प्रमाण म्हणजे टायमिंग 2:30 ते 3 ते 5च्या दरम्यान आहे. मागच्या वेळेस आम्ही 28/11/2024ला आव्हाड ताईंच्या इकडे चोरी झाली होती. सर्व 20-25 लोक आम्ही तिथं गेलो होतो. आम्हाला सरांनी आश्वासन पण दिलं की तुमच्या इकडे राऊंडच्या गाड्या येतील, सर्व होईल, तुमच्या इकडे QR code लागेल, पण तसं काही झाले नाही. इथून पुढे आम्हाला जर पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं नाही तर सर्व हा मोर्चा आम्ही घेऊन सीपी ऑफिसला बसणार आहे. तरी मला पोलीस प्रशासनाला एक नम्र विनंती, जर तुम्ही आमच्याकडं लक्ष दिलं नाही तर याच्या पुढे कोणी आमच्या इथं घरी जर घरात काही कमी जास्त झालं, सर्वस्वी आम्ही जबाबदार पोलीस स्टेशनला धरू. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
करू का चालू? श्रीकृष्णनगर, मारकडमाळा आणि नागोबा टेकडी इथले सगळे रहिवासी जमलेले आहे. तर माझं एकच म्हणणं आहे की पोलिसांनी जर कारवाई जर केली नाही इथून पुढं, राऊंडची गाडी रात्री 2 ते 3च्या दरम्यान जर पाठवली नाही तर आम्ही ना 1-2 दिवस वाट बघणार, नाही तर सर्व आहे ना रविवारी किंवा सोमवारी आम्ही 100% पेठ रोडला रास्ता रोको करणार, अर्ज देऊन ते पण.
तुम्ही अर्ज किती वेळा दिले पोलीस प्रशासनाला?
आमचे आता एवढ्या 7 केसेस झाल्या, म्हणजे अर्जच गेले नाही.
हा, आपण किती वेळा अर्ज दिले?
मग 7 केस, 7 वेळा अर्ज गेले आमचे.
तरी पोलीस प्रशासनाने लक्ष दिलं नाही का इकडे?
आता पोलीस प्रशासनाच्या घरी चोरी झाली पाहिजे होती, मग ते कळालं असतं ना, बरोबर आहे का नाही? हे सर्वसाधारण व्यक्तीच्या घरी का चोरी झाली होती इथं.
बरोबर.
काय नाव त्यांचं, एक मिनिट, गवळी गवळी. तर तिथं PI Joshi साहेब आले होते. तर ते नाही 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 PI Joshi साहेब आले होते. तर त्यांनी काय सांगितलं की मी कोडवर देतो तुम्हाला, काय ते QR code. तर अजून त्या मंदिराला QR code लागला नाही.
काही ठिकाणी तिथं
फुटेज दाखवा, तर फुटेज बिगर फुटेज दिले
काही ठिकाणच्या कंप्लेंट पण नाही गेले अजून, जिथं चोरी झाली काही ठिकाणच्या.
माणसाच्या गळ्यावर सोरा लागल्यावर पोलीस प्रशासन जागा होणार आहे का?
CCTV मध्ये डायरेक्ट तो चाकू वगैरे घेऊन ये.
मग उद्याकडे आम्ही उद्या त्या चोराला जर पकडून जर पोलाला बांधून मारलं तर आमच्यावर केसेस दाखल करायचे नाही. बस आमची एवढीच मागणी राहणार आता इथून पुढं. आलं का लक्षात? सापडणार तो एक ना एक दिवस सापडणार आम्हाला, पण मग त्याला मी सगळ्यात आधी तर मीच उलटा करून त्याला बांधून ठेवील.
हा ताई, तुमच्या घरी चोरी कधी झाली होती?
16 फेब्रुवारीला रात्री.
तुम्ही FIR केली आहे का?
हो, FIR केली.
मग पोलीस प्रशासनाने काही ॲक्शन घेतले का?
अजून तरी काही ॲक्शन घेतली नाही.
मग तुम्ही पोलीस प्रशासनाला काय काय जाब विचारणार आता?
आता तेच विचारणं म्हणजे आम्ही आता कोणाकडे जायचं, पोलिसांकडे जायचं की म्हणजे आमच्याकडे आता आम्हालाच प्रश्न पडतात ते आम्ही पोलिसांकडे जायचं की अजून काय मदत घ्यायला पाहिजे आम्ही?
पोलिसांकडे आम्ही जाऊन पण पोलिसांचं ते एवढंच म्हणणं आहे का आमचं फक्त तपास फक्त आता एक 10 ते 15 दिवस झाले, 10-15 दिवसामध्ये परत इकडे दुसरी घरफोडी झाली.
तपास चालू आहे.
याच्यामध्ये पण जर फुटेज सगळे असून पण जर पोलिसांना जर काही भेटत नाही, मग याच्यावर आम्ही आता विश्वास कोणावर ठेवायचा?
तुमच्या घरी जी चोरी झाली, साधारण काय काय वस्तू गेल्या?
आमचे सोन्याचे, आमचे साधारणतः 10 तोळे सोनं गेलं आणि चांदी रोकड होती आमची 5-6 हजार रुपये कॅश होती.
इकडे या बरं.
घाबरते तुम्ही बोलता का पहिले? थांबा,
तुम्ही बोला पहिले.
आपण या ठिकाणी कशासाठी जमा झाले?
इथे आम्ही मखमलाबाद परिसर आहे आमचा, मानकरमळा म्हणून परिसर आहे. तर इथे 2 महिन्यापासून लगत ज्या घराचा दरवाजा बंद असला का त्या दिवशी त्या त्या ठिकाणी हमखास चोरी झालेलीच असते. तर आम्ही त्यासाठी सगळे नागरिक इथले एकत्र झालेलो आहोत.
चोरी कधी झाली होती?
माझ्याकडे 20 डिसेंबरला झालेली आहे. संध्याकाळी मी 19ला गेली आणि 20ला संध्याकाळी येऊस तर घराच्या मागच्या साईडने गज वगैरे कापून चोरी झालेली आहे. आणि त्या चोराची पद्धत इथे जेवढ्या पण चोऱ्या झाल्या तर ती सर्व पद्धत एकाच पद्धतीने केलेली आहे.
मग सदर जेव्हा चोरी झाली तेव्हा आपण पोलीस प्रशासनाला कळवलं का?
हो, तर आम्ही कळवलं त्यांना, आम्ही कंप्लेंट पण केली. आम्ही याच्या पहिले त्यांच्याकडे मोर्चा पण नेलेला आहे आणि ते आम्हाला असा प्रश्न करता का तुम्ही CCTV बसवून घ्या. तर आम्ही त्यांना हे बोललं का हे आम्ही CCTV जरी बसवलेले तुम्ही काय करता त्यांचं? आम्ही त्यांना काही फुटेज पण दाखवले तर ते बोलता का नाही आमच्याकडे पेट्रोलिंग करा, तर ते बोलता काय आमच्याकडे 2च गाड्या आहे, मग एक साहेब घेऊन जाता, आम्ही कुठे कुठे लक्ष देणार, असे उत्तरं देतात ते आम्हाला.
आणि आता बरेच फुटेज दिले आम्ही त्यांना, तरी अजून काही प्रशासनाने काही काम केलेलं नाही. आमच्याकडे दर दोन म्हणजे कुलूप दिसलं का तिथं चोरी होणारच. आता आमच्या इथं तरुण मुली, म्हातारी माणसे, उद्या कमी जास्त झालेला जबाबदार कोण आहे?
आता आम्ही अक्षरशः मोठी जीव घेऊन राहतो एवढे नागरिक सगळे.
साधारण जी चोरी झाली ते कशा पद्धतीने कशी झाली? काही काही वस्तू गेलेत का?
भरपूर वस्तू गेल्या आमचे. माझे देव गेलेले, टीव्ही गेलाय, माझे सिलेंडर गेले, कानातले गेले.
इथे म्हणजे विषय असा आहे का सर, जे हातात सापडेल ते, फक्त रिकाम्या हाताने जायचं नाही असा विषय.
रोकड रक्कम गेली.
मग ते चांदीचे देव असो, घरा भरलेले सिलेंडर असो, वॉचेस असो, जे हातात भेटेल ते.
मग तुमची मागणी काय आहे आता प्रशासनाकडे?
आमची मागणी हीच आहे का तो एकच चोर आहे.
का प्रशासनाने याच्यावर कठोर काहीतरी कारवाई करावं, जेणेकरून आम्हाला एक सुरक्षता निर्माण हो, कारण की आम्हाला इथं राहणं खूप अवघड झालंय सर. आम्ही कसं राहायचं हाच प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालाय. आमच्या घरात तरुण मुली आहे, लहान बाळ आहे, परत म्हातारे माणसं आहे. उद्या कमी जास्त झालं कोण भरून देणार आहे आम्हाला? चला ठीक आहे, पैसे गेले आम्ही कमवून घेऊ, पण माणसं कुठून भरून निघणार आहे? एखादी मोठी दुर्घटना झाल्यावर प्रशासन जागा होणार आहे का?
आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार?